मदर्स डे स्पेशल. आईला काय आवडते माहीत नाही, पण तिला सगळ्यांचं करायला आवडायचं हे नक्की. या निमित्ताने तिच्याबद्दल सांगायला हवे म्हणून. माझी आई देवाघरी गेली 24 जुलै 1960ला. त्यावेळी मी मॅट्रिकला होते. जाण्यापूर्वीची 3 वर्षे ती आजारी होती. 2-3 वेळा ऑपरेशन, रेडिएशनसाठी ती 3-4 महिने नागपूरला होती. आणि परत घरी आली तरी खालीवर होणारे आजारपण, दवाखाने, सतत माणसांची वर्दळ यामुळे तिच्याशी बोलण्याचे, गप्पा मारण्याचे प्रसंग आलेच नाहीत. त्यामुळे खरं तर मी तिच्याशी कुठल्याही विषयावर बोलले आहे किंवा तिनं मला काही सांगितलं आहे जवळ बसून असं काही आठवतच नाही. तिला तिच्या आजारपणाचं स्वरूप माहिती असणार, पण तरी ती किंवा इतर कोणीही मला काही सांगितलं नाही. घरात मी सर्वात लहान म्हणून असेल, त्यामुळे कदाचित असेल की मला तिचा आवाज आठवतच नाही. आठवते ती फक्त तिची शांत, सोज्वळ, नाजूक, सडसडीत सुंदर मूर्ती. माझी आई अक्का खरोखरच फार सुंदर होती रूपाने. एवढी सुंदर स्त्री मी माझ्या आठवणीत पुन्हा बघितलेली नाही. केतकी गोरा वर्ण, काळ्या, किंचित कुरळ्या पण मऊसूत केसांचा छोटा अंबाडा, त्यावर एकच छोटं फूल, कपाळावर कुंकवाची चंद्रकोर किंवा क्वचित आडवी चिरी, त्याखाली गोंदवलेला हिरवा ठिपका, सरळ चापेकळी नाक, पातळ ओठ, हनुवटीवर गोंदवलेला छोटा ठिपका, नागपुरी बारीक मुगी, चौकटीचं निळ्या किंवा पोपटी रंगाचं नऊवारी पातळ, पांढरं पोलकं. तशी ती ठेंगणीच पण सडपातळ होती. खरं तर मला वर्णन करताच येत नाही एवढी सुंदर होती ती. सर्वात सुरेख म्हणजे तिच्या काळ्या डोळ्यातल्या निरांजनातल्या तेवणाऱ्या मंद ज्योती सोज्वळ सौंदर्याची वर्णनं मी जेव्हा कधी वाचली त्यावेळी नेहमी डोळ्यापुढे अक्का दिसली. मोठी म्हणून अक्का म्हणत असावेत. तिच्यानंतर 3 भाऊ आणि 4 बहिणी झाल्या. माझ्या आजीला पहिली मुलगी म्हणून कदाचित ती वडिलांची लाडकी असावी, कारण तिला लग्नात त्यांनी 100 तोळे सोने घातलं होतं त्या काळात म्हणे. माझे आजोबा परतवाड्याचे, तालेवार घराण्यातले होते. त्यांचे फुलांचे मळे, शेतीवाडी होती म्हणे. मी त्यांना पाहिलं नाही. आजोबांना झाडांइतकेच पाळीव प्राणी आवडायचे. त्यांनी 2 वाघ पाळले होते आणि घरभर ते मोकळे हिंडत असत. त्या वाघांचे खूप फोटो गोवनी दांडेकरांच्या वडिलांनी काढलेले होते. गोवनी आईचे बालमित्र. शेजारीच राहत असत.
पुढे मी शाळेत असताना एका कार्यक्रमाला आमच्या शाळेत आले होते. त्यावेळी भाषणानंतरच्या गर्दीत त्यांनी हिला "अगं सोने" अशी हाक मारली आणि मला फार मजा वाटली होती. क्वचितच अशा कार्यक्रमांना यायची ती. तर आजोबांकडे हरणं, माकडं, सुसरी, कासव, कुत्रे, मांजरी सर्व प्राणी मजेत राहत असत. तेच प्राण्यांचं प्रेम माझ्या आईत आणि नंतर माझ्यात आलं असावं. अशा माझ्या आजोबांनी पहिल्या मुलीचं थाटात लग्न लावून दिलं. सासरीसुद्धा हीच सर्वात थोरली सून झाली. सासू सासरे, आजेसासू, दीर, जावा, नंदा आणि त्या काळाप्रमाणे असंख्य नातेवाईक. हसतमुखाने केला अक्कानं. घरात कमावणारे एकटे माझे वडील. त्यांचे वडील म्हणजे आजोबा, निवृत्त झालेले. त्यांना 5 रुपये पेन्शन होतं. सर्वांच्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्या 100 तोळे सोन्याला गळती लागली. मी अक्काभाऊंची शेवटची मुलगी. माझ्या आठवणीत अक्काच्या अंगावर फक्त सोन्याच्या चार बांगड्या आणि मंगळसूत्र, कानात मोत्याच्या कुड्या आणि घराण्याची म्हणून नथ, जी फक्त दिवाळी, दसरा, पाडवा आणि बैलपोळा या दिवशी घालायची, एवढेच दागिने होते. पण जातीची सुंदर होती ती. त्यामुळे तिला भारी लुगडे किंवा दागदागिन्यांची गरजच नव्हती. घरात रोज 25-30 माणसं जेवणारी, सोवळं ओवळं कडक. गाई, म्हशी, बैल त्यांचं करणारी गडी माणसं. एवढ्या सगळ्यांचं करूनही तिच्या चेहऱ्यावरचं तेज कधी कमी झालं नाही. माझे वडील म्हणजे जमदग्नीचा अवतार हे अक्काने दिलेले विशेषण. अति कडक शिस्त, कुठेही त्या शिस्तीला थोडीशी सुरकुती पडलेली चालत नसे त्यांना. पण वरून कडक वाटणारे भाऊ आतून अति मयाळू होते. त्यांनी कधीही चुकूनही मुलांच्या अंगाला हातही लावला नाही. त्यांचा आवाजच पुरेसा होता दरारा बसायला. त्यांचा आवाज असा खणखणीत होता की घराच्या आसपासच्या 10 घरांमध्ये चिडीचूप होत असे. संसाराची मनापासून हौस होती त्यांना आणि माणसांचं वेड. त्यामुळे अखंड राबता असे घरात माणसांचा. चैत्री पाडव्यापासून घरातले सणवार, कुलधर्म, कुलाचार सुरू व्हायचे. ते वर्षभर चालायचे. देवीचं नवरात्र, खंडोबाचं नवरात्र, रामनवमी, जन्माष्टमी, गौरी गणपती, आपल्या धर्मातले सर्व देवदेवता आमच्या देवघरात होत्या आणि वेगवेगळे टाक, कुलदेवता, तुळजापूरच्या देवीची उभी मूर्ती, उजव्या सोंडेचा गणपती, कितीतरी शाळीग्राम आणि बरीच मोठी शंकराची पिंड. रोजच्या पूजेची तयारीही सागरसंगीत असायची. कुलधर्म, कुलाचार, श्राद्ध पक्ष आणि सगळे सण असले की आमंत्रण वगैरे न पाठवता सर्व नातेवाईक येत. त्यामुळे किमान 50 माणसांचा स्वयंपाक करायची माझी आई. शिवाय बैलपोळा, म्हैस धावा ही महत्त्वाची सणे. त्या दिवशी सोवळ्याचा पुरणावरणाचा स्वयंपाक सगळ्या गड्यांच्या कुटुंबांसाठीही करावा लागायचा.
अशा कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असतानाच तिनं आम्हाला झाडांवर प्रेम करायला शिकवलं, प्राण्यांवर प्रेम करायला शिकवलं, स्वच्छता, नीटनेटकेपणा, वेळेचं महत्त्व, वाचनाची आवड या आणि अशा अनेक गोष्टी न बोलताच शिकवल्या तिनं. घरातल्या सगळ्यांचं करून झालं की तिची देवपूजा सुरू व्हायची. त्यासाठी मला शाळेत जाण्यापूर्वी देवघरात तुळशीची कुंडी आणून ठेवावी लागे. मग हातात जपाची माळ, तोंडाने व्यंकटेश स्तोत्र म्हणत ती तुळशीला 108 प्रदक्षिणा घालायची. घरातली माणसं, खंड्या, बंड्या कुत्रे, सोनी म्हैस, बरोबर 12 वाजता घराच्या मागील दारी येणारी एक पांढरी गाय, मल्लम्मा मोलकरीण, रखमा झाडूवाली, शेतातले गडी आले असतील तर त्यांचे जेवणखाणं झाले की मग ही जेवायला बसे. आम्ही कधी तिला रात्री जेवताना बघितले नाही, कारण सकाळचं जेवणच दुपारी 3ला व्हायचं. त्यात मग अनेक व्रतवैकल्य, उपास तापास. त्यातल्या त्यात तिचा आम्हाला आवडणारा उपास म्हणजे माघातली तेळी चतुर्थी. दिवसभर कडक उपास करून संध्याकाळी पुन्हा आंघोळ करून तिळाचे मोदक करायचे. त्या 21 मोदकांपैकी एक मिठाचा मोदक असायचा आणि मग चंद्रोदयानंतर ते 21 मोदकांचं जेवण करायला बसायची. त्या दिवशी इतर कुठलाही जेवणातला पदार्थ नसायचा आणि मग मिठाचा मोदक येईपर्यंत खायचे. त्यावेळी आम्ही भावंडं, शेजारची पाजारची मुलं ही गोल करून बसायचो तिच्याभोवती. मिठाचा मोदक कधी येतो ती उत्सुकता आणि तो सुरुवातीला म्हणजे पहिला दुसरा येऊ नाही असं वाटायचं. स्वतः खाण्यापेक्षा तिला इतरांना खायला घालायला आवडायचे बहुधा. म्हणूनच मग चुलत आत्ते, मामे, मावस असे अनेक प्रकारचे नातेवाईक सतत जेवायला खायला असत. आणि विशेष म्हणजे त्यातल्या प्रत्येकाची आवडनिवड तिला माहिती असावी. तिच्या मितभाषी, मृदू स्वभावामुळे वडिलांपुढे 5 मिनिटे उभे न राहणारे माझे चुलत आत्ते, मामे, मावस काका मागच्या दाराने हसत आत शिरत, हजेरी लावून आलोय भाऊंच्या पुढे असं तिला सांगत. आणि मग त्या प्रत्येकाला आवडणारा पदार्थ त्यांच्यापुढे ठेवून मायेनं त्यांची विचारपूस ती करायची. माझे वडील उच्च विद्या विभूषित, गव्हर्नमेंट कॉलेजचे प्रिन्सिपल. सर्व विषयात रस आणि अफाट ज्ञान. त्यामुळे आमच्याकडे त्याकाळचे नामवंत लेखक म्हणजे ना. सी. फडके, वि. स. खांडेकर, पु. ल. आणि सेतुमाधवराव पगडी, इतिहासाचार्य राजवाडे, द. वा. पोतदार, शं. ना. जोशी, सोनोपंत दांडेकर, गोळवलकर गुरुजी, मावशी केळकर, चिंतामणराव देशमुख असे कितीतरी नामांकित होऊन गेले.
यापैकी काही जण तर राहायला असत. त्या सर्वांचं आदरातिथ्य जेवढ्या मनापासून तिनं केलं तितक्याच आत्मीयतेनं तिनं गडी माणसांचंही केलं. घरातल्या, नात्यातल्या असंख्य मुली सुनांची बाळंतपणं तिने केलीच, पण आमच्या घराजवळच्या शांताबाई डॉक्टरच्या खाजगी दवाखान्यात डिलिव्हरीसाठी ओळखीच्या कुटुंबातील मुली सुनांना तिथं ॲडमिट करून अक्काच्या कानावर घातले की घरची मंडळी निर्धास्तपणे स्वतःच्या घरी निघून जात आणि 10 दिवसांनी त्या मुलीला घरी न्यायला येत. मग माझ्या दवाखान्यात फेऱ्या सुरू. चहा, खायला, जेवण, मधली वेळ, खिरी आणि शिरे, किती प्रकार. कधी चिडून मी विचारी की कशाला घेतेस अंगावर तू, मला त्रास होतो, तर ती नुसतीच हसे. हे झालं माणसांच्या बाबत. पण आमची सोनी म्हैस व्यायली की मग तिचा थाट पाहावा असा असे. व्यायल्यावर सोनी आणि तिच्या वासराला गरम पाण्याची आंघोळ, मग गोठ्याची स्वच्छता, मग बाजरीचा खिचडा तिच्यासाठी शिजवायचा. नंतर 8-10 दिवस म्हशीबाई खूप कौतुक करून घेत. वर्षभर रोजच वारावर जेवणारे विद्यार्थी असत, पण त्यांना आपण वारावर जेवतो असे कधीही आमच्याकडे वाटले नाही. आठवड्याच्या विशिष्ट दिवशी एक रामदासी येत, त्यांच्यासाठी ताक काढून ठेवावे लागे भिक्षेबरोबर ते येण्याआधीच, कारण त्यांचा श्लोक म्हणून होईपर्यंतच ते थांबत. माझे मधले काका आणि अक्का यांच्यात विशेष स्नेह होता. ते उत्तम वैद्य होते, पण त्यांनी आपल्या गुरुला वचन दिलं होतं म्हणून आयुष्यभर सर्वांना फुकट औषधं दिली. वडिलांनी म्हणजे खरं तर अक्काने काकूंचा संसार केला. माझ्या तिन्ही चुलत बहिणींची लग्न करून दिली. नवरा काही कमवत नाही म्हणून वेळोवेळी मोठे दीर रागवतात. पदरी 3 मुली, काकूंची बरीच मुलं गेली, त्यात एक मुलगाही गेला. त्यामुळे काकू बरेचदा करवादत रागवत. अशा वेळी मग माझी आई त्यांचे आवडते डाळीचे वडे करून त्यांना खायला लावी. अक्काला कॅन्सर झाल्याचं कळलं आणि महिन्याभरात वडिलांनी माझ्यापेक्षा मोठी बहीण उपवर म्हणजे 17 वर्षांची होती तिचं लग्न ठरवून टाकलं. त्या आधीच्या तिघींची लग्न झालेली होतीच. मी थोडी लहान होते, नाहीतर त्याच मांडवात माझंही उरकून टाकलं असतं. अक्का नागपूरहून ऑपरेशन होऊन आली तर मुलींचं लग्न 1 महिन्यांनी असल्याचं कळलं. मग तयारीला लागली. त्याचवेळी काकांच्याही दुसऱ्या मुलीचं लग्न ठरल्याचं तिला कळलं. काही न बोलता तिनं शांतपणे 2 लग्नांची तयारी केली. मांडवात आधी चुलत बहिणीचं आणि दुसऱ्या दिवशी तिच्याहून धाकटी म्हणून माझ्या बहिणीचं लग्न झालं. एवढा मोठा संसार करत असताना तिच्या माहेरचा आधार आधीच तुटला होता. तिचे वडील अकाली वारले, त्यामुळे. माझ्या आठवणीत ती कधी माहेरी गेली नव्हती. त्यामुळे आम्ही आजोळी नाही. उलट आपल्यापेक्षा लहान बहिणींवर वैधव्याचे प्रसंग आले म्हणून त्यांनाच आपल्याकडे आणले आणि अर्थात भाऊंच्या सपोर्टमुळे त्यांना शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले. अक्काला वाचनाची आवड होती. ती जरी फारशी शिकलेली नव्हती तरी भाऊ खूप मासिक पुस्तकं आणीत.
तिनं रामायण, महाभारत, हरिविजय, दासबोध याबरोबरच सर्व प्रसिद्ध मराठी लेखकांच्या कथा, कादंबऱ्या वाचल्या होत्या. गाण्याची तिला मनापासून आवड होती आणि वडील म्हणजे गाण्याच्या बाबतीत औरंगजेबाचे बाप हे तिनेच लावलेलं विशेषण. त्यांना युनिव्हर्सिटीच्या कामासाठी 2-3 दिवस हैदराबादला जावे लागे. मग भराभर घरी तयारी होऊन गाण्याची मैफिल होत असे. एकदा अशीच एक मैफल सुरू झाली आणि भाऊ गाडी चुकली म्हणून परत आले. आम्ही सर्व भयंकर घाबरलेलो, पण कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. शिकलेली नव्हती, पण तिला स्वतःची सही करता येत असे आणि वर्षभर कुठल्या ना कुठल्या तरी फुलांचे लक्ष वाहायची ही त्यांची नोंद करण्याकरण्यापुरते तिला लिहिता येत होते. किरट्या अक्षरातल्या त्या नोंदी पाहिल्या की त्या त्या वेळच्या फुलांचा सुगंध अजून दरवळतो. तिचं सगळं व्यक्तिमत्वच असं सुगंधी होतं. खरं तर वयाची पहिली 5-6 वर्ष मला नीट आठवत नाहीत. नंतर वयाच्या 12-13 वर्षापर्यंतचा असा खरा सहवास. पण किती आठवणी, पण सगळ्या निस्तब्ध. तरी पण आठवायला बसले की नेहमी वाटायचं की पूर्वी शापित यक्षिणी भूतलावर काही काळ येत आणि शापाचा काळ संपला की निघून जात. तसंच काहीसं अक्काच्या बाबतीत घडलं असावं. तिची आठवण झाली की वेगळ्याच प्रकाशात झगमगणारं, गाणारं, हसणारं, प्रसन्न सुगंधी वातावरण असणारं घर दिसायला लागतं. काही माणसांमध्ये दैवी चमत्कार असतात असं कुठंसं वाचलं होतं. ते खरं वाटायला लागलं, कारण आठवणींबरोबरच ती असताना घरामध्ये असणारा पवित्र सुगंध आत्ताही जाणवतो. माणसं, प्राणी, पक्षी, झाडं झुडपांवर प्रेम करणारी, त्या काळीही जातपात न मानणारी, तरी विलक्षण श्रद्धाळूपणाने कडक व्रतवैकल्य, सणवार अगदी वैश्वदेव मनापासून करणारी, दुपारच्या वेळी स्वयंपाकघराच्या दाराशी वाचत बसलेली, 25-30 माणसांचा स्वयंपाक सहजपणे करणारी, 200-300 कैऱ्याचं लोणचं घालून वाटणारी, म्हैस वेली की खरवस, शेतातले आंबे, चिंचा सर्वांना वाटणारी, महिला मंडळांची अध्यक्ष म्हणून राष्ट्रपती, पंतप्रधानांचं स्वागत करायला जाताना लाजलेली, अशी तिची कितीतरी सुंदर रूपं डोळ्यापुढे येतात. आणि बरेच वेळा स्वतः काही करताना अरेच्चा, हे आपण अगदी अक्कासारखंच करतोय असं जाणवल्याचा आनंद आणि अभिमान वाटतो.